हौवा कोणाची र, हौवा आपलीच र.
हवा कोणाची र या कार्यक्रमाचे प्रायोजक आपल्या सपनातील घरांच्या मजबूत आणि सुंदर दरवाजांसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण कालिका डोर्स. नातं आपल्या मातीशी, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय, हॉटेल कारभोरवाडी. तसेच इलेक्ट्रॉनिक अँड इलेक्ट्रिकल्सचे wholesale dealer Nikhil light house.
Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये पारनेर तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार व माजी विधानसभा उपाध्यक्ष विजय भास्करराव औटी यांनी महायुतीचे उमेदवार सुजय विखे यांना पाठिंबा जाहीर करण्याचा निर्णय घेतला आहे. विजय औटी यांच्या या निर्णयामुळे महाविकास आघाडीमध्ये फूट पडली असून महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांना देखील त्यांच्याच पारनेर मतदारसंघातून मोठा धक्का असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान माजी आमदार विजय औटी यांनी सुजय विखे यांना पाठिंबा जाहीर केल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची बैठक झाली. यामध्ये माजी आमदार औटी यांनी घेतलेला निर्णय हा त्यांचा वैयक्तिक निर्णय असल्याचं जाहीर करण्यात आलं आहे. खरं तर विजय औटी यांच्यासोबत असलेल्या पारनेर शिवसेना तालुका प्रमुख श्रीकांत पठारे, युवा सेना अनिल शेटे, महिला आघाडी प्रमुख प्रियंका खिलारे यांनी लंके यांच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला आहे. दोन हजार एकोणीस निवडणुकीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे शिवसेना कार्यकर्त्यांना त्रास देण्यात आला होता. मात्र आज झालेल्या बैठकीमध्ये लंके यांनी आश्वासन दिलं की यापुढे आपण एकमेकांना सहकार्य करून काम करू. त्यामुळे आम्ही महाविकास आघाडी सोबत असून विखे यांना देण्यात आलेला पाठिंबा हा विजय औटी यांचा वैयक्तिक निर्णय असल्याची प्रतिक्रिया देण्यात आली आहे. तर ही भूमिका एकट्या विजय औटी यांची असून महाविकास आघाडीमध्ये कोणत्याही प्रकारची फूट पडलेली नसल्याची प्रतिक्रिया उपजिल्हा प्रमुख संदेश कारले यांनी दिली आहे.
काल पारनेरचे माजी आमदार सन्माननीय विजय औटी साहेब यांनी जो महायुतीचे उमेदवार विखे पाटलांना सपोर्ट करण्याचा जो निर्णय घेतला होता, तर त्या निर्णयामध्ये त्यांनी जे पाच पदाधिकाऱ्यांचे नाव सांगितले होते ते पाचही शिवसेनेचे पदाधिकारी आता या ठिकाणी प्रेस घेऊन आपली भूमिका माननीय उद्धव साहेब आणि महाविकास आघाडीबरोबर आहोत ही आता या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. अजिबात नाही, तसं महाविकास आघाडीमध्ये अजिबात फरक नाही. काहीतरी वैयक्तिक अडचणीपोटी सन्माननीय माजी आमदारांनी तो निर्णय घेतलेला आहे.
आमची भूमिका आम्ही आताच आपल्या सर्वांच्या उपस्थितीत स्पष्ट केलेली आहे की काल जो महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना औटी साहेबांनी पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला, परंतु आमच्या सर्व शिवसैनिकांच्या भावना लक्षात घेता आम्ही त्या निर्णयासोबत नाहीत. आम्ही सर्व पदाधिकारी आज आदरणीय गाडे सरांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या भावना जाणून घेतल्या आणि सर्वांनीच एक भावना व्यक्त केल्या की आपण आपल्या शिवसेना पक्षासोबत राहायचे. औटी साहेबांनी हा निर्णय का घेतला हे औटी साहेबांनाच माहिती असेल.
तुमची बैठक झाली?
बैठक झाली होती, परंतु त्यामध्ये बहुतांशी पदाधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की महाविकास आघाडीसोबत राहिलं पाहिजे. कसं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे दोन्ही उमेदवार समोरासमोर दोन हजार एकोणीसला लढले, मग कार्यकर्त्यांमध्ये थोडंसं संघर्ष राहतोच ना. आणि राष्ट्रवादीचे आमदार निवडून आल्यानंतर त्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून त्या संघर्षामध्ये आमच्या कार्यकर्त्यांवर, अन्य शिवसैनिकांवर बऱ्यापैकी सगळ्या ठिकाणी अडवणूक झाली. पोलीस स्टेशन असेल, तहसील असेल, त्या ठिकाणी अडवणूक करण्याचं काम त्यांच्याकडून झालं होतं. परंतु आता या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की इथून पुढच्या काळामध्ये आपण सर्व सर्वजण हातात हात घालून काम करू, एकमेकाशी कुठलाही जे मतभेद झाले असतील, एकमेकाला त्रास झाला असेल तो विसरून जाऊन नव्या उमेदीने काम करू.
आज पारनेर तालुक्यामधला कोणताही निर्णय असेल तर आज आम्ही आवटी साहेबांच्या आजपर्यंत विरोधात गेलो नाही, आजही नाही. पण त्यांची भूमिका काही लोकांना म्हणजे शिवसैनिकांना आवडली नाही किंवा आमच्यासारख्या पदाधिकाऱ्यांना आवडली नाही, त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलाय. पण आजही आम्ही आवटी साहेबांच्या विरोधात नाही. आज उद्या आवटी साहेब जर आमच्या सोबत असतील म्हणजे महाविकास आघाडीमध्ये, त्यावेळेस आम्ही नक्कीच आवटी साहेबांसोबत असू. नाही, आवटी साहेबांची भूमिका ठाम असते, त्याच्यामुळे त्यांचं मन वळवणं म्हणजे इतकं सोपं नाहीये. परंतु आवटी साहेबांनी जी भूमिका घेतली ती कोणत्या कारणामुळे घेतली आता त्यांनाच माहित असेल, परंतु आम्ही आम्हाला मान्य नव्हती, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं वेगळ्या भूमिकेत आणि पक्षासोबत राहण्याचा निर्णय घेतला.